राज्यात पराभवाच्या भीतीमुळेच निवडणुका घेतल्या जात नाहीयेत असा आरोप खासदार Sanjay Raut यांनी केंद्र सरकारवर केलाय. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता द्यायचा म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. फडणवीसांनी निवडणुकीची मागणी करावी असा हल्लाबोल राऊतांनी केलाय. तर भाजप सरकार निवडणुका आणखी पुढे ढकलतील असा निशाणा Anil Deshmukh यांनी लगावलाय.
maharashtra त तुम्हाला हरण्याची भीती आहे, झारखंड तुम्हाला हरण्याची भीती आहे, म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवा आहे, म्हणून तुम्ही या दोन राज्यातला निवडणुका घ्यायला तयार नाही. तुम्हाला ते काय तुमची लाडकी बहीण योजनेचा अजून एक हप्ता महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून, म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही आहे. नाही तर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र. तुम्ही One Nation One Election म्हणताय ना, सुरुवात करा. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी.
maharashtra ची निवडणूक ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होती, पण समजत नाही हे भारतीय जनता पार्टीचं सरकार निवडणूक घेण्यासाठी का घाबरते. अजून पुढे ढकलण्याचा त्यांचा विचार त्या निमित्तानं दिसतोय. हे सरकार, भारतीय जनता पार्टी सरकार विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी घाबरतंय.
Zee twenty-four Taas.